माझं नाव महादेव जाधव, राहणार घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हा माझा कांद्याचा 4 एकराचा प्लॉट आहे. ह्याला डावण्यासाठी आणि पिळीसाठी तेज, बायोके आणि अँट्राकॉल आणि कीटकनाशकाचा हात घेतला, त्याच्यामुळे माझा पीळ पूर्ण थांबला. आणि हे जी मर रोग लागला होता ह्याच्यासाठी फंजी आणि संजीवनी मी टिपडात मिक्स करून पाण्यावाटे सोडल्यामुळे माझी पूर्ण मर रोग थांबली.
आता ह्यो कांदा तुमचा हे पावसाळ्यातला कांदा आहे, म्हणजे साधारण सप्टेंबरची लागण आहे.
हा पावसाळी लागण आहे. हा सप्टेंबर.
सप्टेंबर महिन्यात लागण केलेली आहे कांद्याची, पेरणी केलेली आहे का टोकला रोपं लावलेली आहे ती.
नाही, हे लागण केलेली.
तर रोप लावल्यानंतर एक साधारण 8 ते 10 दिवसानं कांदा सुराला लागायसाठी ह्यांनी खालनं पाट पाण्यातनं सिलरूट ऋषी ॲग्रोचं दिलं. त्याच्याबरोबर त्याने 1261 पण थोडा दिला होता विरघळून, असं सिलरूट 1261 दिले. त्यामुळं मुळं सुराला लागली. रोपं सुराला लागल्यानंतर पाच पिळीसाठी आपलं तेज ऋषी ॲग्रोचं आणि अँट्राकॉल आणि बायोकिक असं कॉम्बिनेशन तुम्ही दिलं.
तेज. बायोके. कॉम्बिनेशन दिले.
पुन्हा म्हणजे साधारणपणे 15व्या दिवशी स्प्रे पहिला टाकला.
15 वीस.
त्याच्यानंतर त्याच्यात बरोबर थ्रिप्ससाठी मी एखादं औषध मिक्स केलं तरी चालतंय, त्यांनी त्यात ॲडमायर घातलं होतं.
हा.
पुन्हा नंतर कांद्याला सगळ्यात महत्वाचं मर रोग चालू झाला, पावसाचं प्रमाण जास्त होतं. मर रोग चालू झाल्यानंतर त्यांनी ऋषी ॲग्रोचं संजीवनी फंजी ही एकरी 1 किलो प्रमाणे पाणी पाट पाण्याच्या ह्याच्यात पाणी टिपाडातलं पाणी सोडत असं औषध सोडल्यामुळे त्यांच्यात मर रोगीचा प्रॉब्लेम नाही. आता तुम्हाला एक कांद्याचा मोठा विस्तीर्ण असा प्लॉट दिसतोय, मर नाही काय नाही. आणि ही जमीन काळी जमीन आहे, म्हणजे पूर्ण काळी जमीन आहे पाण्याची, अशा जमिनीत हा कांदा आहे.
हा.
दुसरं ह्याच्यात कांदा ह्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा पात पिळीसाठी आणि कांद्यावरला करपा पाऊस जास्त असल्यामुळे तिथे तेज आणि अँट्रोकॉल, बायोकिक आणि ॲडमायर किंवा ॲस्ट्रा जरी बरोबर थ्रिप्ससाठी घेतलं तरी चालतंय. पावसात काही थ्रिप्स येत नाही कांद्यावर, गरज नाही कीटकनाशकाची, ह्याचा हात घेतला. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी एक कांद्याला साईज येण्यासाठी साधारणपणे 60व्या दिवशी ZP ऋषी ॲग्रोचं 2 मिलियन आणि रिजेंट प्लस एकरी 48 ग्रॅम रॅडोफाट नॅनो पोटॅश आहे असं कॉम्बिनेशन घेतल्यामुळं आज कांद्याला अशा एकदम प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा चांगली साईज यायला लागलेली आहे. आज हा कांदा 75 दिवसाचा प्लॉट आहे आणि चांगलं उत्पादन मिळतंय. आणि हा पूर्णपणे आणि ऋषी ॲग्रोचं कांद्याचं शेड्यूल आहे, त्या शेड्यूल प्रमाणे केलंय.
केले केले.
त्यांच्याकडे ऋषी ॲग्रोचं शेड्यूल तुम्ही कांद्याचं एकदम परफेक्ट तयार केलेलं आहे. आपल्याला मग पावसाळी कांदा असो, हिवाळी कांदा असो, उन्हाळी कांदा असो, वेगवेगळ्या वातावरणाच्या परिस्थितीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ऋषी ॲग्रोचं कांद्याचं शेड्यूल तयार केले. त्याचा तुम्ही सर्व कांदा उत्पादकांनी महाराष्ट्रातल्या आणि काही कर्नाटकातल्या, मध्य प्रदेशातल्या लोकांनी वापर करावा आणि आपल्याला अधिकाधिक उत्पादन काढावं अशी मी विनंती करतो. मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 99750032179. दुसरा नंबर आहे 8007489001. ह्या नंबरवर तुम्ही अधिक माहितीसाठी कांद्याच्या, द्राक्षाच्या, तुमच्या कापसाच्या, ह्याच्यासाठी हरभऱ्यावरच्या समस्येसाठी, गव्हाची चांगली लोंबी निघण्यासाठी ह्या संपर्क नंबरवर करून अधिक माहिती तुम्ही आपल्या शेतीचं उत्पादन, पिकांचं उत्पादन वाढण्यासाठी घेऊ शकता. आणि आपण सर्वजण तुम्हाला मी कांद्याच्या शेड्यूलचा वापर करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.